नमस्कार मंडळी, आज एक अतिशय वेगळा विषय आपण घेऊन आलेलो आहोत. चित्रपट कसा पाहावा किंवा तीन तासाचा जो चित्रपट असतो त्याच त्याची ॲनॉलॉजी जर आपण करिअरशी केली तर तीस चाळीस वर्षाचं करिअर कसं पाहावं. हे करिअरचा थोडा वेळ बाजूला ठेवूया, चित्रपट कसा पाहावा, कारण आपण एवढे भरपूर चित्रपट बघतो, मराठी, हिंदी, इंग्लिश किंवा इतर भाषीय आणि सालारसारखे किंवा लोकल तमिळ, कन्नडा, तेलुगू, हे सगळे जे मूवीज आहेत त्या अलीकडच्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर चांगल्या क्वालिटीने येत आहेत. तर कांतारा फॉर एक्झाम्पल किंवा हे सगळे येत असताना चित्रपट कसा पाहावा, कारण चित्रपटासाठी आपण जेव्हा दोन तीन तास इन्व्हेस्ट करतो तर त्याचा आपल्याला काय फायदा व्हावा, काय फायदा होऊ शकतो का, हा एक पहिला प्रश्न. तर त्याच्यामध्ये एक जनरली मी अभ्यास असा विचार करत असताना थोडं माग चित्रपटाच्या निर्मितीमध्ये जर आपण थोडंसं बघितलं की पटकथा वगैरे कशी लिहिली जाते किंवा त्याची स्टोरी कशी बन बनते किंवा कोणता चित्रपट लोक लोकांना जास्त आवडतो, या सगळं सगळ्या गोष्टी पाहत असताना मला एक जाणवलं की चित्रपट चित्रपटाची स्टोरी, मग तो दोन तासाचा असेल, तीन तासाचा असेल, भाषा इंग्लिश असेल, फ्रेंच असेल, ओरिया असेल, मराठी असेल, तमिळ असेल, कोणतीही, तरी त्याचे हिरो जे असतात, hero basically journey of a hero, कोणत्याही चित्रपटातील, कोणत्याही समाजातील, कोणत्याही करिअरमधील, कोणत्याही इंडस्ट्रीमधील हिरो यांची एक ठराविक कामाची पद्धत असते किंवा एक जर्नी असते, प्रवास असतो. आणि तो प्रवास जर त्या चित्रपटामध्ये योग्य प्रकारे दाखवला गेला किंवा योग्य योग्य प्रकारे रिप्रेझेंट केला गेला तर तो चित्रपट नक्की चालतो. तर आपण थोडक्यात बघूया चित्रपटाचा हा मूळ गाभा जो असतो तो कसा असतो. एक हिरो जो असतो, एक सामान्य माणूस आपल्यासारखाच, तो हिरो कसा होतो, त्याची ज्या जर्नी जी असते, त्याचा प्रवास जो असतो तो खूप जाणून घेण्यासारखा आहे. कारण दहा ते बारा स्टेप्स असतात प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये. तर त्या स्टेप्समध्ये पहिला असतो तो the ordinary world, म्हणजे तो ज्या सामान्य परिस्थितीमध्ये राहतोय, त्याचं कुटुंब, त्याचं बॅकग्राऊंड, त्याची अपब्रिंगिंग, त्याचं राहणसहान, राहणीमान, त्याच्या ॲम्बिशन्स, त्याच्या महत्त्वाकांक्षा, त्याचं शिक्षण, त्याचं बॅकग्राऊंड, त्याची पार्श्वभूमी, ह्या सगळ्या गोष्टी या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. The ordinary world, त्याच्यामधून त्या ऑर्डिनरी वर्ल्डमधून काहीतरी संकट किंवा काहीतरी पेन पॉईंट असतो ज्या ज्याच्यासाठी त्याला त्या स्वतःमध्ये बदल करावा लागतो किंवा ज्या प्रकारे तो काम करतो त्यामध्ये बदल करावा लागतो किंवा त्या जो ज्या प्रकारे तो विचार करत असतो त्यामध्ये बदल करावा लागतो. आता ही जी हा हा ही जी गोष्ट आहे पेन पॉईंट, त्या त्या पेन पॉईंटमधूनच पुढे त्या दुःखामधूनच किंवा त्या सलीमधून किंवा त्या कम कमतरतेमुळे म मधूनच कॉल टू ॲडव्हेंचर, म्हणजे काहीतरी नवीन करण्याची जिद्द किंवा गरज त्या हिरोला किंवा हिरोईनला पडते आणि मग तो कॉल टू ॲडव्हेंचर काही असू शकतो. फॉर एक्झाम्पल, गावामध्ये जॉब मिळत नसेल म्हणून मुंबईला जॉब करणं किंवा शिक्षण मिळत नसेल तर स्वतःहून काहीतरी व्यवसाय करणं किंवा शिक्षण चांगलं मिळण्यासाठी आपण गाव सोडून दुसऱ्या शहरामध्ये जाणं किंवा आपल्या शहरामध्ये शिक्षण एम ए झालं झालं असेल तर पुढे पी एच डी करणं, अशा प्रकारचे कॉल टू ॲडव्हेंचर जे आहेत ह्याच्यामध्ये personal, social, political, educational, financial, psychological हे सगळे कॉल्स कॉल टू ॲडव्हेंचर असतात. म्हणजे फॉर एक्झाम्पल नील आर्मस्ट्रॉंग असतील, त्यांचा कॉल टू ॲडव्हेंचर वेगळा होता. आपले सध्याचे सचिन तेंडुलकर असतील, त्यांचा कॉल टू ॲडव्हेंचर वेगळा होता. एक सामान्य घरातला माणूस, सामान्य पार्श्वभूमी, कॉल टू ॲडव्हेंचर, मला देशासाठी क्रिकेट खेळायचं आहे, हा झाला कॉल टू ॲडव्हेंचर. त्यानंतर तिसरी refusal to call, refusal to of the call. हे सगळं मला कळतं की मला काहीतरी केलं पाहिजे किंवा माझ्याकडे जॉब नाही आहे, मला माहिती आहे की मला मुंबईमध्ये गेल्याशिवाय जॉब मिळणार नाही किंवा मला बेंगळुरूला गेल्याशिवाय जॉब मिळणार नाही, पण माझी जी मेन मेन थॉट प्रोसेस, विचार करण्याची प्रवृत्ती आहे ती म्हणजे रिफ्यूज करणं, हे मान्य न करणं. आपल्याला गोष्ट माहिती आहे, हे करण्याची गरज आहे, पण ती मान्य करायची नाही. रिफ्यूज, नकार द्यायचा, नकार घंटा, हा अतिशय महत्त्वाचा ब्लॉक आहे, मेंटल ब्लॉक आहे या पूर्ण हिरोच्या जर्नीमध्ये. आणि जेव्हा हा मेंटल ब्लॉक आपण तोडून तोडून पाडतो किंवा फोडतो किंवा त्याच्यावर मात करतो, तेव्हा मग ॲक्च्युअल हिरोची जर्नी सुरू होते. म्हणजे आपण पहिलं पहिलं ऑर्डिनरी वर्ल्ड, सामान्य जी परिस्थिती आपल्या आजूबाजूला आहे, काही दुःख आहेत, काही सुख आहेत वगैरे वगैरे. कॉल टू ॲडव्हेंचर याच्यातून बाहेर पडण्यासाठी काहीतरी करायची उर्मी, जिद्द, आकांक्षा किंवा जाणीव किंवा गरज. तिसरं तिसरी गोष्ट रिफ्युजल ऑफ the call, ते मान्य नाही करायचं. मला हे गाव सोडल्याशिवाय माझी प्रगती होणार नाही हे मला माहिती असलं तरी मी मान्य करत नाही. या मान्य न करण्यामुळे माझी बरीचशी वर्ष, दिवस, एनर्जी, रिसोर्सेस सगळंच वाया जातं. आणि हा रिफ्युजल जो आहे तो त्या रिफ्युजलच्या चक्रामधून नकारात्मक ते नकारात्मक भावनेतून बाहेर पडण्यासाठी मीटिंग विथ the mentor हा चौथा स्टेज झाली. म्हणजे मेंटर किंवा एखादा कोच किंवा एखादा मित्र किंवा एखादी वयोवृद्ध व्यक्ती जी आपल्याला या गोष्टी समजावून सांगते आणि आपल्याला प्र प्रवृत्त करते की तू जो विचार करतोस तो बरोबर आहे, त्याच्या त्याच्याबरोबरच तू हे केलंस तर खूप छान होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विचार न फक्त विचारावर न थांबता त्याच्यावर कृती पण करायची आहे. Meeting the mentor, first was ordinary world, आपली परिस्थिती, कॉल टू ॲडव्हेंचर, त्यानंतर रिफ्युजल टू कॉल, मला नाही करायचं. चौथा आहे तो मीटिंग विथ the mentor, आणि तो मेंटर आपल्याला सगळ्या गोष्टी समजावून सांगतो. त्यानंतर क्रॉसिंग the first threshold, पाचवी स्टेज. आता मेंटरने आपल्याला सांगितलं, आपल्याला जाणीव पण आहे काहीतरी गोष्ट केल्याशिवाय आपल्याला काय पुढे आयुष्यामध्ये संधी मिळणार नाही किंवा एक यश मिळणार नाही. मेंटरनी आपला जो कोच आहे किंवा आपला जो मित्र आहे त्याने सांगितलं की असं की असं केलं, तू मुंबईला असेल तर तू असं कर, तिथे राहायची व्यवस्था होईल. सगळ्यात महत्त्वाचं हे निर्णय, हे झाला विचार. हे जेव्हा आपण त्याचा प्रत्यक्षात कृती करतो, तो जो पहिला अडथळा आहे, मला गावामधून मुंबईला कसं जायचं, तिथे गेल्यानंतर राहणीमानाची राहण्याची सोय काय, खाण्याची सोय काय, या सगळ्या गोष्टी, तो पहिला जो अडथळा आहे सगळ्यात मोठा ठरतो. पहिला अडथळा प्रा पार करायचा म्हणजे तो जो आहे क्रॉसिंग the first threshold, ती सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. पहिलं पाऊल जे म्हणतो आपण, Journey of thousand mile starts with a single step असं जे म्हणतो आपण, पहिली स्टेप खूप महत्त्वाची, कृती. कृतीमध्ये आणलेली पहिलं पाऊल हे सगळ्यात महत्त्वाचं, क्रॉसिंग the first threshold. त्यानंतर मग टेस्ट, ॲलीज आणि एनिमीज आपल्याला बघायला मिळतात. त्या पहिला अडथळा प पूर्ण केल्यानंतर मग आपली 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 परीक्षा सुरू होते. आपण घरापासून लांब राहू शकतो का, खाण्याची आबाळ कशी टाळता येते, प्रवास कसा करायचा, पैसे कसे कसे कमवायचे, कसे साठवायचे, कसे माघारी पाठवायचे. तिथे आपल्याला मित्र भेटतात, काही चांगले असतात, काही वाईट असतात. काही लोकं फक्त आपल्याला मित्र असतात तर दाखवतात, भासवतात. त्याचबरोबर काही शत्रू पण मिळतात, काही लोकांना आपलं बरं झालेलं बघवत नाही. ह्या सगळ्या आयुष्याचे अनुभव यायला लागतात की ते कधी पहिली अडथळा पहिला अडथळा प्र क्रॉ क्रॉस केल्यानंतर. पहिले होतं ते ऑर्डिनरी वर्ल्ड, दुसरं होतं call to call of adventure, तिसरा refusal of the call, fourth is meeting the mentor, पाचवा होता तो क्रॉसिंग the first threshold, सहावा test, allies, friends and enemies. हे सगळे अनुभव आल्यानंतर मग माणूस ॲक्च्युली त्या त्याचं जे ध्येय आयुष्याचं तिकडे हळूहळू प्रवास करायला लागतो. मला मुंबईमध्ये येतो मी, मला जॉब मिळतो वगैरे वगैरे. आता तिथे जॉब मिळाल्यानंतर माझं जे आयुष्याचं अल्टिमेट ध्येय आहे ते मिळ ते लगेच मला मिळत नाही. त्यासाठी काही खूप मोठे बदल आपल्यामध्ये स्वतःला घडवायला लागतात, कारण त्या त्या डेस्टिनेशनला, त्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी आपली जी मूळ प्रवृत्ती आहे, आपलं जे मूळ कॅरेक्टर आहे त्याच्यामध्ये भरपूर बदल आणि त्याच्यामध्ये भरपूर इम्प्रूव्हमेंट, सुधारणा कराव्या लागतात. मग हे सगळं करत असताना जी आपली स्वतःच्या आतल्या मनामधल्या ज्या भीती आहेत, मला पब्लिकसमोर बोलता येत नाही, मी त्याच्या येत मला नवीन ओळखी अनोळखी लोकांशी बोलता येत नाही, मला एकटं प्रवास करताना त्रास होतो किंवा ट्रेनमध्ये मला प्रवास करता येत नाही, पैशाचे मला व्यवस्थित मॅनेज करता येत नाही, लोकांशी कसं बोलायचं कळत नाही, पब्लिक सोसायटीमध्ये समाजामध्ये स्वतःला कसं वावरायचं, स्वतःला कसं व्यवस्थित मॅनेज करायचं, हँडल करायचं, कॅरी करायचं ते मला कळत नाही. हे सगळे जे आतमधले आपल्या मनातले शंका कुशंका आहेत त्याच्यावर मात करणं, त्याचबरोबर ज्या शंक जे स्किल आपल्याला बाहेर लागणार, आपले ध्येय मिळण्यासाठी लागणार आहेत, जे आत्ता आपल्याकडे नाही आहेत, ते सगळे स्किल पण अक्वायर करणं, या सगळ्या गोष्टी approach of the in innermost cave म्हणतात याला. म्हणजे स्वतः स्वतःच्या मनाच्या गुहेमध्ये जाऊन जे काही जाळ जळमटे वगैरे आहेत ते सगळे साफ करून तिकडे नवीन प्रक प्रकाशाचा तिरीपसा टाकून नवीन स्किल्स ॲक्वायर करणं, या सगळ्या गोष्टी. त्यानंतर होतं हे सगळं झाल्यानंतर मग ऑर्डियल येतो. ऑर्डियल म्हणजे एक खूप मोठी टेस्ट आपल्यासमोर उभी राहते. समजा मुंबईमध्ये आल्यानंतर मला तीन चार वर्षानंतर एक खूप चांगली संधी मिळते, एम एन सीमध्ये जॉब मिळतो आणि त्याचा इंटरव्ह्यू माझा एक महिन्यानंतर आहे किंवा एका आठवड्यानंतर आहे आणि मला माहिती आहे त्या इंटरव्ह्यूमध्ये चार स्टेप्स असणार आहेत. मग त्याची तयारी मला आत्तापर्यंत शिकलो मी सगळं, माझं बॅकग्राऊंड, माझं एज्युकेशन, माझं एक्सपिरियन्स, माझं नॉलेज, माझा ॲटिट्यूड, माझं कॅरेक्टर, या सगळ्यांचं आणि ॲक्वायर्ड स्किल्स, आता मी जसे जे माझ्या मूळ ठिकाणाहून आल्यानंतर शिकलेले सगळे गु जे गुणधर्म आहेत त्याचा वापर करून मी त्या सगळ्या त्या इंटरव्ह्यूमध्ये पास व्हायचं मला. ही खूप मोठी ऑर्डियल किंवा टेस्ट असते. ह्या टेस्टमध्ये आपण फेल होऊ शकतो किंवा पास होऊ शकतो.
हे जर ही ही जी टेस्ट आपण जर पास केले तर आपल्याला तो जॉब मिळतो आणि तो एक रिवॉर्ड आहे आपला, ते एक बक्षीस आपल्याला मिळालेलं आहे. या सगळ्या प्रकारामधून बाहेर येऊन तुम्हाला एक बक्षीस मिळतं. आणि जर तुम्ही फेल झालात तर या सगळ्या इथपर्यंत पोहोचण्यामध्ये जे चेंजेस आपण स्वतःमध्ये केलेत त्याचा आपल्या कॅरेक्टरमध्ये ते समाविष्ट होतात आणि आपण आपली आत्मा आपली प्रगती होत राहते, वैयक्तिक, सर्वांगीण आणि सोशल, पॉलिटिकल, प्रोफेशनल सगळ्या प्रकारची. म्हणजे रिवॉर्ड मिळणार, पहिली टेस्ट जी आहे ऑर्डियल, ती पास झालो तर आपल्याला रिवॉर्ड मिळतं, नापास झालो तर आपण त्यामधून शिकून पुढच्या ऑर्डियलची तयारी करतो आणि हे सगळं कंटिन्युअस प्रोसेस आहे. त्यानंतर रोड ब्लॉक, हे सगळं म्हणजे मला अवॉर्ड मिळाल्यानंतर पण तिथे गेल्यानंतर पण खूप मोठे अडथळे अडथळे आपल्यासमोर उभे असतात. कोणतरी व्हिलन आपल्या आयुष्यामध्ये येतो बॉस नावाचा, कोणते किंवा कोणतरी घरमालक असतो जो आपल्याला व्हिलन सगळं वागव वागवतो, आपल्याला आवाज करू देत नाही वगैरे, या ज्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत. किंवा आपला कोणतरी कलिग असतो जो ऑफिस पॉलिटिक्सच्या ना नावाखाली आपल्यासमोर अडथळे आणत जातो. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या शिकाव्या लागतात. किंवा आपल्या कुटुंबाकडे काहीतरी प्रग काहीतरी प्रॉब्लेम येतात, संकट येतात, मग त्याच्यावर आपण कशी मात करतो, या सगळ्या गोष्टी. आणि आपल्याला ध्येयापर्यंत जायचं हे लक्षात ठेवून आपण सगळी वाटचाल करत आहोत. हे सगळं रोडब्लॉक वगैरे आल्यानंतर किंवा आपल्या एनिमीज, विलननी सगळं सगळे अडथळे आपल्यासमोर उभे केल्यानंतर पण जेव्हा आपण त्याच्यावर मात करतो तेव्हा खरी आपली जीत होते. म्हणजे ती ध्येयापर्यंत पोहोचण्याची जी जिद्द आहे ती तिथपर्यंत आपल्याला आण खेचून आणते आणि आपण तिथपर्यंत पोहोचलेलो असतो. आता जसे आपण त्या ध्येयापर्यंत पोहोचू तसे आपल्याला मागं जाण्याची ओढ पण लागते की मी हे जे सगळं कमावलं आहे किंवा मला हे सगळं मिळालं आहे याचा मला माझ्या फॅमिलीसाठी, माझ्या कुटुंबासाठी, माझ्या समाजासाठी, गावातल्या याचा काय फायदा होईल का? मग हे रिटर्न विथ the elixir असं म्हणतात. लास्ट the resurrection आणि लास्ट ते स्टेज आहे रिटर्न विथ the elixir किंवा return with the secret skill किंवा return with the magical formula. हे आपण जे शिकलो आहे सगळं तीस चाळीस वर्षामध्ये कोणत्याही ठिकाणी जाऊन त्या सगळ्याचा आपल्या मूळ लोकांसाठी, आपल्या गावकऱ्यांसाठी किंवा आपल्या भाऊबंदकीसाठी काय फायदा करता येईल यासाठी तो माणूस परत त्या ठिकाणावर परत येतो. म्हणजे हे जे सर्कल आहे, एका ठिकाणावरून आपण बाहेर पडतो काहीतरी मिळवण्यासाठी आणि ते मिळून झाल्यानंतर आपण परत येतो, जेणेकरून या सगळ्या स्किल्सचा, या सगळ्या अनुभवाचा, या सगळ्या नॉलेजचा, या सगळ्या ॲटिट्यूडचा फायदा आपल्यापेक्षा जास्त लोकांना, आपल्या कुटुंबाला, आपल्या शेजाऱ्यापाजाऱ्यांना, आपल्या समाजाला होईल यासाठी हे सगळं प्रोसेस आहे. तर ही आहे हिरोची जर्नी. जेव्हा हा माणूस काहीतरी शिकून माघारी येतो तेव्हा तो ऑब्व्हियसली हिरो झालेला असतो, तेंडुलकर साहेब म्हणता येईल असं. तर हे सगळं कोणत्याही चित्रपटामध्ये हेच फॉर्म्युला असतात. पहिले म्हणजे काय, कॉमन ऑर्डिनरी वर्ल्ड, दुसरं कॉल टू ॲडव्हेंचर, तिसरं refusal to the call, refusal of the call, चौथा मीटिंग the mentor, पाचवा क्रॉसिंग the first threshold, सहावा test allies and enemies, approach to the innermost cave, स्वतःचे शंका कुशंकावर मात करणं, त्यानंतर the ordeal किंवा the taste, त्यानंतर ती टेस्ट पास झाल्यानंतर रिवॉर्ड, रिवॉर्ड झाल्यानंतर आणि काही काही मोठे रोडब्लॉक्स येतात त्याच्यावर अडथळा करणं, त्याच्यावर मात करणं, त्यानंतर रिसरेक्शन आणि last is return with the elixir. आणि हे सगळे फॉर्म्युले जगाच्या इतिहासामध्ये कोणताही हिरो जर तुम्ही पाहिलात फक्त पटातलाच नाही, कोणत्याही क्षेत्रातला हिरो पाहिला तर त्याच्या आयुष्यामध्ये हे सगळ्या स्टेप्स येतातच. आणि हा एक मॅजिक फॉर्म्युला आहे. कोणताही चित्रपट पाहताना आपण हे लक्षात घेतलं पाहिजे, या हिरोचा ऑर्डिनरी वर्ल्डपासून त्याचा प्रवास कसा होतो, त्याला कॉल टू ॲडव्हेंचर त्याचा काय आहे, त्यानंतर त्याने तो रिफ्यूज करतो की ॲक्सेप्ट करतो, ॲक्सेप्ट केलं तर त्याला मेंटर भेटला आहे का, मेंटर भेटला असेल तर तो काय सांगतो, त्यानंतर पहिलं थ्रेशोल्ड तो कधी पार करतो, पहिलं थ्रेशोल्ड पार केल्यानंतर त्याला मित्र भेटतात, त्याची परीक्षा होते, त्याची घटक चाचणी होते की मेन परीक्षा होते की त्याला शत्रू मिळतात, शत्रू मिळाल्यानंतर तो काय करतो, त्यानंतर आहे approach to the innermost cave. या सगळ्या घडामोडीमध्ये स्वतःच्या कमकुवतपणांवर तो कशी मात करतो, नवीन टेक्नॉलॉजी, नवीन स्किल आहे तो ॲक्वायर कसं करतो, त्यानंतर जी मोठी टेस्ट त्याच्या आयुष्यामध्ये येते त्याच्यावर तो मात कशी करतो, ते तो अडथळा तो पूर्ण पार कसा करतो, तो अडथळा पार केल्यानंतर त्याला अवॉर्ड काय मिळतो आणि तो जर पार पार करता नाही आला तर त्याची तयारी काय झालेली असते जेणेकरून पुढचा अडथळा तो खूप कॉन्फिडेंटली पार करू शकतो. हा अवॉर्ड जर मिळाला त्याला पा अडथळा पार केल्यानंतर तर मग अजून रोडब्लॉक्स काय येतात पुढे, त्याच्या पुढे व्हिलन काय प्रकारचे रोडब्लॉक्स क्रिएट करतो, या सगळ्या गोष्टी. त्यानंतर या सगळ्या रोडब्लॉक्सवर तो मात करून कसा स्वतःला विजयी किंवा यशस्वी घोषित करतो आणि तो विजयी किंवा यशस्वी घोषित केल्यानंतर त्याला घराची ओढ का लागते किंवा आपल्या समाजाची ओढ का लागते, हे सगळं आपण जे केलं ते माघार येण्यासाठी तो काय करतो, ह्या गो ह्या गोष्टी जर आपण डोळे उघडे ठेवून पाहिल्या तर आपल्याला कोणताही चित्रपट आवडायला काहीच हरकत नाही. मग तो ॲनिमल असेल किंवा सालार असेल किंवा अनफेअर अनफॉरगिवन असेल क्लिंट ईस्टवूडचा किंवा कोणताही असू शकेल. धन्यवाद.